जी फेक कॅश मिळाले, काही ओरिजिनल नोटा मिळालेत आणि काही आरोपी अटक केलेत. एकूण काय हकीकत झाली होती आणि कसा हा घटनाक्रम होता?
काल आमच्याकडच्या तपास पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मालकर आणि त्यांच्या टीमला एक माहिती मिळाली की वाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काही अपप्रवृत्तीचे लोक नकली नोटांचा वापर करून लोकांची फसवणूक करत आहेत आणि त्या असली नोटा असल्याचं भासवून काही लोकांना त्या नोटा देण्यासाठी येण्याची शक्यता आहे. ह्या माहितीची शहानिशा करून त्या गोपनीय माहितीच्या आधारे आमच्या स्टाफने साध्या वेशामध्ये पाली फाट्याजवळ सापळा रचला होता. ह्या सापळ्यादरम्यान काल संध्याकाळच्या वेळेला त्या ठिकाणी एक इसम त्याच्याकडे असणाऱ्या काळ्या रंगाच्या बॅगसह आला आणि त्याच्या हालचाली संशयित होता. तो कोणाची तरी वाट पाहत होता. त्याच्यावर दबा धरून बसलेल्या पोलिसांनी सातत्याने पाळत ठेवली आणि तासाभराच्या अंतरानंतर आणखी एक इर्टिका गाडी तिथं आली. त्याच्यातनं दोन इसम खाली उतरले आणि ह्या संशयित इसमाकडे गेले. त्यांच्याशी बोलणं चालू असताना बातमीदाराकडून मिळाल्या माहितीप्रमाणे आमच्या लोकांनी इशारा करून त्या सर्वांना जाग्यावरच ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांची झडती घेतली. त्या ठिकाणी पंच होते. या सापळ्यादरम्यान त्यांच्याकडे सापडलेल्या ज्या वस्तू होत्या त्याच्यामध्ये जे बाहेरून आले होते त्यांच्याकडे 1 लाखाची भारतीय चलनाच्या नोटा असली आणि जे त्यांना पैसे देणार होता त्या इसमाकडं ज्या नोटा होत्या त्या नकली नोटा होत्या, परंतु त्या हुबेहूब असली नोटांसारख्या दिसणाऱ्या होत्या. अशा ह्या 1 लाख रुपये असली घेऊन त्याच्या बदल्यामध्ये नकली 1 लाखाला 3 लाख अशा हिशोबामध्ये मिळतात अशा आमिषापोटी तो आलेला होता आणि त्या नोटांचा वापर करून भारतीय चलनाचा गैरवापर पुढे करण्याचा त्याचा इरादा होता. त्याच्यामुळे त्यांना ताब्यात घेतलं, त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली आणि त्यांच्याकडून इतरही माल ज्याच्यामध्ये नकली नोटा एकूण 14 लाखापर्यंत आणि असली नोटा 1 लाखाच्या अशा जप्त केल्यात आणि त्याच्यामध्ये 3 इसमांना आम्ही अटक केलेली आहे. पुढील तपास चालू आहे.
सर.